प्रत्येक तरुणांना सांगणं आहे, आज तारुण्यामध्ये बीजेपी काँग्रेस हे तुम्हाला पैसे देईल, पण ते पैसे तुम्हाला 5 वर्ष पुरणार नाही, एवढं लक्षात ठेवा. 5 दिवसही पुरणार नाही. आणि नंतर आज थोडंसं तुम्हाला बरं वाटत असेल पैसे घेऊन, परंतु उद्या उद्या प्रायव्हेटीकरणाच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे सातत्याने 365 दिवस काम भेटणार नाही. तुमचा इथे जे आहे बऱ्याच प्रकारचा शारीरिकरित्या छेड होईल आणि शारीरिकरित्या छेड करून तुम्हाला जे काही मोबदला आहे तो कमी मिळेल आणि आमच्या घरातील लोकांचंही तुम्ही आरोग्यही बरोबर तुम्ही ठेवू शकणार नाही, असली परिस्थिती तुमच्यावरती आणेल. तुम्ही आमच्या म्हाताऱ्या मायबापांचाही संगोपन करू शकणार नाही, कारण की तुम्ही अपाय झालेले असाल. आणि हे अपायच करणं सुरू आहे देशामध्ये. तुम्हाला शिक्षणाच्या शाळा बंद पाडून तुम्हाला मतिमंद करणे, प्रायव्हेटीकरणाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या कमकुवत करणे आणि नंतर मग तुम्ही सर्वेच अपाय झाले की मग गुलाम. मग तुम्हाला जे शासन व्यवस्था देईल ते तुम्हाला स्वीकारावं लागेल, ते जसे म्हणेल तसं तुम्हाला वागावं लागेल, असली परिस्थिती निर्माण होईल. आणि याला तुम्ही सर्व लोक कारणीभूत असाल. या देशातला प्रत्येक व्यक्ती कारणीभूत असेल. आणि हे सर्व तुम्हाला नको असेल तर आपल्या लेकरांना क्रांतिकारी महापुरुषांचे विचार द्यावे लागेल, महापुरुषांचे विचार द्यावे लागेल आणि आपण स्वतःही अंगीकारले पाहिजे. नुसतं बाबासाहेबांचा उदो उदो करून जमणार नाही, तर बाबासाहेबांचं जे आहे प्रिन्सिपल तत्व, त्या तत्वावरती आम्ही जे आहे कसे चालता येईल, कसे स्वाभिमानी बनता येईल ते आपण स्वीकारलं पाहिजे. आणि आम्ही जर ते स्वीकारू शकत नसेल तर आमच्या येणाऱ्या पिढीला गुलाम करण्यासाठी तुम्ही जबाबदार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि यासाठी या गुलामीतून निघायचं असेल तर येणाऱ्या नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जे काबिल लोक आहे, लायक लोक आहे, अशांना जर तुम्ही निवडून दिला तर बरे होईल, अन्यथा तुमच्यासाठी कोणी झटू शकणार नाही. म्हणून यासाठी तुम्हाला पहिचान करावं लागेल, ओळखावं लागेल की कोण माझ्यासाठी लढणार आहे, कोण माझ्या हक्कासाठी अधिकारासाठी लढू शकतो. आणि हे जर आम्ही करू शकलो नाही तर उद्याचे प्रसंग फार कठीण येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि हे थांबवायचं असेल तर इथल्या प्रत्येक नागरिकांना सांगणं आहे, आज तुम्ही घराच्या बाहेर कोणी निघून नाही राहिले, परंतु मात्र उद्याची परिस्थिती एवढी जोरदार खराब येणार आहे की इथला प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये तुम्ही काय काय केलं,
नाही म्हणा, मला दम भरून येते.
तुम्ही सत्याला साथ नाही दिली,
पाणी काढायला लावीन.
तुम्ही 500 रुपयामध्ये विकले, 1000 रुपयामध्ये आपले मतं विकून स्वतःची पिढी विकली,
आला तर नाही का म्हणजे हार्ट अटॅक आला होता म्हणून.
तर याचा जो पश्चाताप तुम्हाला आताच होणार नाही,
एकदम चालू आहे.
याचा पश्चाताप मात्र तुम्हाला कालावधीनंतर होईल एवढं नक्की. मग कोणी म्हणत असेल की आज मला प्रॉब्लेम नाहीये, कोणी म्हणत असेल की मला जे आहे ज्याला प्रॉब्लेम आहे तोही येऊन नाही राहिलाय, आणि आज ज्यांचे प्रॉब्लेम आम्ही सॉर्ट आउट केले तेही आले नाही, मग लढायचं कोणासाठी? कोणालाच प्रॉब्लेम नाहीये, मग लढायचं कोणासाठी? हा एक प्रश्न पडतोय.